त्या ठिकाणी चहा पाडला रखाने सोशल मीडियावर भरून गेले अमुक साहेब आले होते केंद्राचा कनवाळ सरकारनं त्या साहेबाला पाठवलं साहेब आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच मदत देणार मदत बाजूला राहिली साहेब आणि रातोरात एक जाहीरनामा येतो रातोरात एक आदेश येतो सरकारचा आणि निर्यात बंदी त्या ठिकाणी केली जाते आणि चाळीस रुपयाच्या आसपास पोहोचणार होता आमचा कायदा आठ ते बारा रुपये किती आम्ही करायचं काय हा प्रश्न तुम्हाला आहे आम्ही करायचं काय साहेब तुम्ही आहात तुम्हाला ऐंशी हजार रुपये महिन्याला पगार पडणार आहे आणि तुम्हाला पगाराच्या दिवशी कळलं तुम्हाला मी नावच सांगतो त्या शेतकऱ्यांची चार वर्षापासून ओटीएस करण्यासाठी बँकेशी भाडताय बँकेच्या नजरेच घरोडे खोरे आमचं सिव्हिल बसत राहील त्याच शेतकऱ्यांना सन्मानानं त्याच्या घरातले दागिने विकले त्या शेतकऱ्यांना सन्मानानं पाहुण्याकडून पैसे आणले बत्तीस लाख ,00 रुपयाचं ओटीएस केलं आणि रातोरात गारपीट झाली कांदे गेले द्राक्ष गेले आणि त्याच्या पाहुण्याचे जे कांदे होते पाहुणा म्हणे घाबरू नको पाहुणा मीच आहे त्याचा मी म्हटलं घाबरू नको आपण तुला मदत करू आणि माझ्या कांद्याचे पैसे होणार नसते मी त्याला कशी मदत करू शेतकरी बोलत तुझा नाही मला त्याच नाव घ्यायचं नाही असे जवळपास टाकळी पासून सुरू झाले साहेबांना माहिती आमची गावं सातडी पासून सुरू झाले तर सातर्वाडीपर्यंत हे बॉर्डरवरची गाव आहे येवण्याला जो इरिगेशनचा पट्टा आहे तिथं विकत पाणी आणतात लासलगावला जो इरिगेशनचा आहे तिथलं विकतचं पाणी आणतात आणि त्या भागा आणि द्राक्ष आणि कांदे सगळं होते साहेब तीन लाख रुपयाच्या कमी एकरी द्राक्षाला खर्च नाहीये कमी आणि कांद्याला दोन लाख रुपयाच्या एकरी ना खर्च नाहीये कमी त्याच्यात त्याच्याने पाण्याचे चार्जेस करा आमचे रातोरात निर्यात बंदीचा आदेश काढला त्यातनं आउटपुट काय म्हणजे सगळ्या सिस्टमला ला हवाय आम्ही मरण पत्करावं आम्ही मरण पत्करावायसाठी ही सिस्टम आमच्या तोंडी तुमच्या सारख्या चपळ रुपानं उभी राहिली आहे करायचं काय असते तुमच्या पिस्तुलात गोळ्या ते गाला माझ्या छातारात घेऊन जा। टाकायचा जी। हा जीव म्हणजे हा जीव रडायचा पार। नाही जळून जळून मारण्यापेक्षा एकदा त्या तुमच्या पिस्तुलाचा त्या गोळीचा बळी ठरू द्या मला पाठ मध्ये भाड खाल्लेल्या दरोडे बोरावर तुमचे तुमच्या लेखण्यात ले, चालणार नाही आणि असं तुमच्यात जर